नमस्कार मित्रांनो, Curious Minds या संस्थेमध्ये आपलं स्वागत आहे. Curious Minds ही फक्त संस्था नाही, तर ते एक कुटुंब सुद्धा आहे. विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, त्याचप्रमाणे पालकांचं सुद्धा. ही संस्था गेली दहा वर्ष मुंबईत कार्यरत आहे. मुंबईतल्या विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या एंट्रन्स एक्झामसाठी ती त्यांच्याकडून प्रिपरेशन करून घेते. JEE, CET, BITSAT, COMEDK यांसारख्या स्पर्धा परीक्षांसाठी आपल्या विद्यार्थ्यांना तयार करून घेतो. तर पाहूयात या इन्स्टिट्यूटची काय वैशिष्ट्ये. येथील प्रत्येक फॅकल्टी हा फुल टाइम कार्यरत आहे. कोणताही फॅकल्टी पार्ट टाइम काम करत नाही. येथील सर्व फॅकल्टी हे I I Ts, N I Ts, I I S C सारख्या मोठ्या इन्स्टिट्यूटमधून पासआउट झालेले आहेत. येथील असेसमेंट सुद्धा टाइम टू टाइम केली जाते. जसं की प्रत्येक आठवड्याला परीक्षा घेतली जाते, त्याचप्रमाणे महिन्यातून दोन वेळा मेजर टेस्ट घेतल्या जातात आणि ह्या सर्व टेस्टचे ग्रेड्स एका ॲपमध्ये कॅप्चर केले जातात. हे ॲप सुद्धा आपलंच आहे आणि ह्या ॲपचा ॲक्सेस फक्त विद्यार्थ्यांनाच नाही तर पालकांना सुद्धा आहे. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्याची प्रगती कशी चालू आहे हे पालकांना सुद्धा कळतं. आता विद्यार्थ्यांचं कोणतंही लेक्चर जर मिस झालं काही कारणास्तव, तर ते लेक्चर ते पुन्हा अटेंड करू शकतात, कारण हे रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल. आता विद्यार्थ्यांकडे पर्सनलाइज अटेन्शन देणं म्हणजे काय? विद्यार्थ्यांचे काही डाऊट्स असतात, काही अडचणी असतात, त्या अडचणी विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी फॅकल्टीज अवेलेबल आहेत. आणि हे फॅकल्टी ऑफलाईन जरी अवेलेबल नसतील तरी आपण व्हॉट्सॲप ग्रुप्सद्वारे आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो. व्हॉट्सॲप ग्रुप्समध्ये हे फॅकल्टी तर आहेतच, पण येथील डायरेक्टर सुद्धा व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आहेत. त्यामुळे काही अडचणी असतील तर तुम्ही डायरेक्टर्सना सुद्धा डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही आता प्रश्न विचाराल की हे स्पर्धा परीक्षांचं ठीक आहे, पण माझा विद्यार्थी हा Maharashtra Board साठी सुद्धा तयारी करतोय, त्याचं काय? तर मी तुम्हाला सांगतो की येथील प्रत्येक विद्यार्थी Maharashtra Board मध्ये टॉप वन पर्सेंट मध्ये आहे आणि बोर्डासाठी एक स्पेशल मटेरियल सुद्धा आम्ही तयार केलेलं आहे. बोर्डाचंच काय, JEE, NEET यांसारख्या परीक्षांचं सुद्धा आमच्याकडे मटेरियल आहे आणि हे सर्व मटेरियल्स वेल रिसर्च आणि वेल प्लॅन्ड आहेत. त्याचप्रमाणे आमचे लेक्चर सुद्धा वेल प्लॅन्ड असतात. जसं की आता दोन वर्ष आपल्याला काय शिकवायचं आहे आणि कोणत्या दिवशी कोणता चॅप्टर शिकवायचा आहे हे सुद्धा वेल प्रिपेअर्ड असतं. आता विद्यार्थ्यांची बोर्डाची एक्झाम झाली की मग त्यांच्या एंट्रन्स एक्झाम येतात.
तर त्या एंट्रन्स एक्झाम मध्ये आणि बोर्डाच्या एक्झाम मध्ये थोडा गॅप असतो. त्या गॅपमध्ये आम्ही मॅरेथॉन सेशन्स चालवतो. आता मॅरेथॉन सेशन्स म्हणजे काय? मॅरेथॉन सेशनमध्ये सकाळी नऊ ते पाच ह्या मोठ्या टाइममध्ये आपण त्यांच्याकडून रिव्हिजन करून घेतो. या रिव्हिजनच्या बेसिसवर त्यांची टेस्ट घेतली जाते आणि त्यांचं मूल्यमापन केलं जातं. म्हणजेच काय, ही इन्स्टिट्यूट तुमच्या मुलांबरोबर शेवटपर्यंत असते. आमच्यासाठी विद्यार्थी हा फक्त रोल नंबर नाही, तर तो एक कुटुंबाचा सदस्यच आहे. आता स्पर्धा परीक्षांची तयारी करायची असेल तर त्यासाठी पर्सिस्टन्स लागतो. तर ती पर्सिस्टन्स कसे येईल, त्यासाठी वेगवेगळ्या टेक्निक्सचं मार्गदर्शन आमचे डायरेक्टर्स तुम्हाला देतात. विविध टेक्निक्स आहेत, जसं की पोमोडोरो टेक्निक आहे, एटी ट्वेंटी रूल आहे. या सर्व टेक्निक्सचं नॉलेज आपल्याला आपले डायरेक्टर्स सतत देत असतात. तुम्ही जर डाऊन फील करत असाल तर त्यासाठी मोटिवेशनल स्पीचेस सुद्धा आहेत. आमचे directors well qualified motivational speaker सुद्धा आहेत. मी या संस्थेमध्ये फिजिक्स टीचर म्हणून कार्यरत आहे. माझं नाव क्षितिज करंजेकर आणि माझं स्टडी सुद्धा आयसर पुणे ह्या संस्थेमधून झालेलं आहे. तर हे झालं Curious Minds बद्दल. जर तुम्हाला आम्हाला संपर्क करायचा असेल तर आमचा कॉन्टॅक्ट या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. धन्यवाद.